मित्रांनो, आपल्याला हा बैल दिसतोय बिदालकरांचा लक्षा. आज आजारातून उठून आज फायनलला राहिलाय आणि मालकासाठी आज जीवाची बाजी लावून पळालाय. किती दिवस झाले संघर्ष करत होता, आजारात होता?
आजार म्हणजे पळसगाव मध्ये बैलाला लागलं, त्याच्यावर 2.5 महिने कंटिन्यू हाय असा जागेवर बांधून होता बैल. त्याच्यावर डायरेक्ट त्या दिवशी अंगापूरला काढला, पहिल्यांदा फेऱ्यासाठी काढला, बघ म्हणजे बघूया म्हणलं लंगतोय का, तर तिथं गट काढला, ते समाधान झालं. आणि दुसऱ्या अड्ड्यात तर आज फायनल राहिला, म्हणजे आमची अपेक्षा नव्हती, त्यांनी मॅगीला राहिलं तरी समाधान वाटलं असतं, पण डायरेक्ट आज फायनलच राहिला बैल.
मित्रांनो बघा, बैलगाडा मालकाचा हाच आनंद असतो. आज त्यांची म्हणजे वाटलं पण नव्हतं त्यांना की आज फायनल करेल. आज गट पास झाला तरी समाधानी होती. असं का वाटलेलं की गट पास झाला तरी समाधान?
कारण बैल आजारी होता ना, आजारातून उठून आणि बैलाने आम्हाला कधी महत्वाचा विषय म्हणजे नाराज कधी केलं नाही. ज्या दिवशी त्या बैलाला बैल लागलाय तो फायनललाच राहिलाय बैल, रेकॉर्ड आहे त्या बैलाच. तरी पण 3-4 नंबरात पायऱ्यात पळून बैल गोलात राहतोय सारखं. आता आज तर आदत बारक बच्चा घेऊनच गाडी फायनल राहिली.
किती फायनल आतापर्यंत त्याने मारले तो?
आतापर्यंत 70-80 झाले असतील. आता चौसा बैल आहे, पण पळतोय. आम्हाला काय कधी आजपर्यंत नाराज केलंच नाही त्याने.
कुठला टॉपचा फायनल मारलाय त्यानं?
टॉपचा गेल्या वर्षी चोराडला इथंच 1 नंबर केला होता. परत नारायणात गेल्या वर्षी राहिला होता, 2 नंबर केलं होतं तिथं. अशा मोठ्या मोठ्या अड्ड्यात राहिला फायनल. अंगापूरला राहिलाय, अशा बऱ्याच नामांकित अड्ड्यात राहिलाय फायनल.
आता तुम्ही सांगितलं बरंच फायनल केले ते, त्यानंतर आजार आला. आजारात कशी कशी काळजी घेतली त्याची? कारण काय होतं, ज्यावेळेस बैलाचा पडता काळ असतो का ना, त्यावेळेस त्याची निगा राखायला लागते चांगली. पळताना तर सगळेच राखतात.
बैल म्हणजे निवारित शेडातनं बाहेरच काढला नाही 2.5 महिने. ती जखम जी झाली होती त्या जखमी पाणी टिपका पडून दिला नाही बैलावर, कारण डॉक्टरनी एवढी काळजी घ्यायला सांगितली होती, कारण आसाडी लागू शकते, काय लागू शकते, त्याच्यामुळे भिजून दिलं नाही जखम. सारखं सकाळ संध्याकाळ 3 टाइम माणूस बैलापाशी बसूनच, डॉक्टर रोज संध्याकाळी येऊन जात होता. पण आता जखम बरी नव्हती तरी पण म्हणलं बांधून किटभर ठेवायचा म्हणून काढला होता बैल बाहेर. मग त्याच्यामुळे आता काय म्हणजे रिस्पॉन्स चांगला दिला बैलाने, त्याच्यामुळे आनंदित आहे आम्ही.
मित्रांनो बघा, बैल असा घडत नसतो. त्या बैलासाठी भरपूर मालकाने कस्ता खाल्लेल्या असतात, अडचणीतून दिवस काढलेले असतात. आज त्याला 2.5 महिने बसून ठेवायला लागलं, पण त्या काळात मालकाने भरपूर काळजी घेतली. त्या काळजी घेतलेलाच आज त्यानं तुम्हाला
फळ मिळालं की मिळालं. कारण ज्या दिवशी बैल लागला त्या दिवशी जे पैरवाल्याने आम्हाला लय नावं ठेवली, म्हणले तुमचा बैलच पळत नाही, त्या पैरवाल्याने की तुमचा बैलच पुरला नाही. मग त्यावेळेस आम्हाला कंडिशन म्हणत होती की बैलाला काय झाले. त्या दिवशी बैल भरून आम्ही एक्सराला नेला होता डायरेक्ट रहिमतपूरला. एक्सर काढून आल्यानंतर त्याच्या मेटात मेट सुजलं होतं बैलाचं आणि त्यात पाणी झालं होतं. मग ते काय झालं, जखम फुटली 15 दिवसांनी. त्या जखमधनं रागातच थांबत नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही बैल पळवत नव्हतो. चाललं की रागात बाहेर, त्याच्यामुळे पळवत नव्हतो. मग आता थोडं बरं वाटल्यामुळे बैल बाहेर काढला. पण इतक्या लवकर आम्हाला म्हणजे गुलाल दिला असं वाटलं नव्हतं, पण आज लय समाधान वाटलं.
आता ज्यावेळेस आज सेमी पास झाला त्यावेळेस तुमच्या टीमच्या काय प्रतिक्रिया होत्या?
प्रत्येक म्हणजे आमच्या सगळ्याच अपेक्षा हो, आमच्यासाठी पळला हेच लय लाख मोलाचं आहे. राहायचं म्हणजे विशेष नाही, गट काढला ह्याच्यातच समाधान आम्ही झालतो. पण आज फायनल राहिला म्हणजे लयच आनंद झाला.
काय सांगचाल तुम्ही?
काय लय मोठा आनंद झाला. 2 महिन्यात बैल काढला, आम्हाला वाटत नव्हतं की गट काढून बैल शिमीला राहील. त्या दिवशी काढला अंगापुरात गट काढला, शिमीला टाकाटाकीत मार खाल्ला. आज तीच गाडी आम्ही हाणली तर म्हणलं आपलं पळती गाडी आपली पळवू येते, मोठ्यात न कशी राय म्हणलं.
तेच वाटलं.
मग आज आलो गट काढला का समाधान झालं. म्हणलं शिमीला काय पण होऊन द्या, म्हणजे कशामुळं बैलाच्या जखमेमुळं बैल पुरा खट असला का आम्हाला आत्मविश्वास असतो त्याचा. त्याचा जोडीचं पुरलं का बैल लागलेली असते गाडी म्हणून.
आता काय होतंय आत्ताच्या घडीला मित्रांनो, पैरे टिकत नाही ती आणि एकदा मार खाल्ला की परत तो पायरा होत नाही. तुम्ही मार खाऊन हे आज तोच पायरा केला.
तोच पायरा केला आम्ही, एक मोकळ्या मनाने केला. त्या मालकानं आम्हाला मोकळ्या मनानं मागितला, आम्ही दिला. मग आज त्यांनी ती म्हणले आम्हाला अजून डबल बैल द्या, ड्रायव्हर म्हणले दिला. म्हणजे काय हो का, एकामेकाचं राखलं तरच मोहर चालतं.
कसं आहे, नरमा आधी पळू द्या, पण गाडी पळणाऱ्याला महत्व आहे.
नरमादी झाली, मार खाल्ली म्हणजे चांगल्या गाडी
मस्त आम्ही बैलावर गाडी बांधतोय, पण तरी पण गाडी पळणाऱ्याला महत्व आहे. ती मग आमचाच पळतोय किंवा ती कमी पळतोय असला विषय नाही, गाडी पळणाऱ्याला महत्व आहे. त्या दिवशी आम्हाला गट काढला, सीमेला आम्हाला चांगली पळायला का वाटली, ती म्हणली हाणूया का डबल, म्हणलं ठीक आहे हाणूया, जर बैल नाही लागला व्यवस्थित राहिला तर पळवूया. आणि आज पळवली आणि गाडीच फायनल राहिली.
मित्रांनो बघा, गुलाल असा होत नसतो, यासाठी भरपूर अभ्यास करायला लागतो. जसा त्यांनी अभ्यास केलेला ह्या जोडीचा, ती ही जोडी आज नाही पण उद्या तर नक्की गुलाल राहील आणि त्या अभ्यासाचं फळ आज भेटलेलं आहे.
नाही बस समाधान आहे, बाकी काय नाही. आता किती का नंबर होय ना राहिले ह्याच्यात समाधान.
समाधान झालं.
आणि गेल्या वर्षी बी अशीच मुलाखत झाली आमच्या बैलाची, आम्हाला पैरा कोण देत नव्हतं. पैरा त्यावेळेस मुलाखतीत सांगितलं ज्या दिवशी बैल लागेल त्या दिवशी बैल फायनल करणार. आणि आम्हाला चौथ्या दिवशी बैल लागला माळशिरचा कचरेचा बाजनानाचा माहिती म्हणून. आणि ह्याच चोराडच्या अड्ड्यात गेल्या वर्षी आम्ही 1 नंबर केला होता. इथं पाठीमागं अड्डा होता, त्यावेळेस 1 नंबर केला होता गणपतीतच.
मग चोरड्याचं मैदान लकी म्हणायला लागेल.
हो लकी आहे. हो मागच्या वेळेस बी गट काढला सुट्टा आणि तो जोडीच्या खोंडाला जो दुखापत झाली त्याच्यामुळे मार खाल्ला होता. म्हणजे बैल बरा होता त्यावेळेस, 1 नंबर तासा गोड लागली होती.
काय वेगळं पण जाणवतं त्याचं पाहण्याचं?
पळण्याचं म्हणजे त्याची खासियत आहे, बैलाला बैल पुरला की बैल फायनलला राहतोच, ही खासियतच आहे बैलाची. डावीला जर घातला तर गाडी आमचा आम्ही हाताने गाडी बांधतो बैला, कारण कसं होतं, पुढला कमी जास्त पळतो, काय होतो, डावीनं बैलाला सुमार नाही, किती वडला तर बैल ओढून पडत नाही. उजवीनं घातला तर बारकी बच्चे जर झोपला तर घेऊन ओढून गाडी लावतो बैल, असं बैलाच आहे.
म्हणजे
आता उन्हाळ्यात सलग 14 फायनल केले ती गाडीने. म्हणजे एकच केलं मी म्हणत नाही, 3 4 करू द्या, 5 करू द्या, पण ती गाडी आम्ही 14 अड्ड फोडलीच नाही. आदत खोंड घेऊन आम्ही गटाला डावीन झोपला तर सेमीला उजून झोपत होतो, फायनलला परत खांद पलट करायचो. पण आम्ही नरमादी गाडी ह्या बैला गाडी बांधून पडली, पण 14 आठ गाडी फोडली नाही. 14 आठ गुलाल झाली. तो खोंड आम्ही 15 दिवसांनी परत विकला, शिरोळमध्ये विकलाय, तिथं बी तो पळतोय खोंड.
मित्रांनो बघा, यातनं काय शिकाय भेटतं, जी गाडी पळती ती कायम पळवली पाहिजे.
हा, कारण कसं आहे, 4 नंबर करू द्या, 5 नंबर करू द्या, ती गाडी राहत असेल तर फोडायची काय कारण आहे?
कारण
हा, ज्या दिवशी मार खायला बाबा काय चुकीने खाल्ला असेल मार, एक आडानंतर ती हाईच गाडी पळवली पाहिजे. मग आता आज आम्ही बारक बच्चा त्या दिवशी पळालो, आज बी त्याच्यावरच पळालो, पण रिस्पॉन्स मिळाला का नाही? आज राहिली फायनल गाडी, किती का नंबरवर राहिली. मग आता पुढच्या आड्याला बी आदतच्याला ठरवूया, दोघांचं मन झालं तर हाईच पळवायची गाडी आदतला बी, बस, बाकी काय नाही.
आता इथून पुढे कसं पैर आहे त्याचं?
पैर आता साला नारायण गेल्या वर्षी फायनल आहे आमचा तिथं, त्या अड्ड्याचं नियोजन चाललंय, अजून काय झालं नाही नियोजन. मग त्याच्यावर 10 तारखेला अंगापूरला पळायचं.
आता मुलाखत बघितल्यावर कॉल येणार मला, आम्हाला पण त्याच्यासोबत पळायचं आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव सांग.
कॉन्टॅक्ट नंबर 7709697298, शरद ड्रायव्हर आंधळी. बैल ह्यांचा आहे, पण नियोजन माझ्याकडे असतं. मी म्हणलं घरनं कासरा सोडा तर सोडते ती, आणि बैल जो आत घाला सोडता ह्यांना माहित नसतं की आपल्या बैलावर बैल कुठला आहे ते, ही माहितच नसतं त्यांना. झोपल्यावरच कळतं ह्यांना बैल कुठला आहे ते. आपल्याला कधी आजपर्यंत विचारलं नाही कुठला बैल घातला आणि कुठला नाही. आणि बैलाला आज 2.5 महिने होता ना, म्हणजे त्यांच्या फॅमिलीला किंवा माझ्या फॅमिलीला म्हणजे लय त्रास झालाय गोष्टी. म्हणजे कसं होतं, तो बैल आहे ते आमच्या फॅमिली चालवतोय, 4 पैसे कमवून देतो.
बरोबर.
हा आम्ही वायदी बी बैल देतो, 2 आठ फायनल राहिले तर 2 आठ वायदी बी देतो. वायदी देणार त्या खोंडवाल्याला बी समाधानच वाटते. त्याच्यामुळं आज 2 महिना म्हणजे आम्ही लय अडचणीत होतो खरं सांगायचं म्हणजे, पण 2 आठ्यात पहिल्याने आम्हाला लगेच समाधान केले. त्याच्यामुळं त्याच्यावर आमचं प्रेम अजून वाढलंय जास्त. आणि उन्हाळ्यात तर लय अपेक्षा आहेत त्या, आणि त्या अपेक्षा आम्हाला पूर्ण करून देणार ही आमची आशा आहे 100%.
आता काय होतं, कुठल्याही बैलगाडा मालकाचे एक स्वप्न असतं की हे स्वप्न पूर्ण केले पाहिजे बैलांना. कुठलं स्वप्न बघितले त्याकडे बघून?
आता आम्हाला मस्त वाटतं की मथुरभर पळायचं, कारण ते मथुरभर सारखाच बैल आहे ना ह्यो.
हा.
त्याच्यामुळे मथुरभर एक बार पळायची लय इच्छा आहे, कारण इतकी भारी गाडी पळणार आहे की टेन्शन नाही. दोन्ही साईड पब्लिक आली तरी पळणार तेवढी ते त्याच्यावर पळायची इच्छा आहे आपली.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की जी मथुर सोबत पळायची इच्छा आहे त्यांची ती पूर्ण होईल आणि तो असाच त्यांच्यासाठी कायम गुलाल करेल. धन्यवाद.